समाजातील सर्व विकारांचे मर्म ब्राह्मणी कर्मकांडात आहे असे प्रबोधनकार ठाकरे यांचे मत होते. धार्मिक पूजेचे विधी, उपासतापास, व्रतवैकल्य आणि धर्म या नावाखाली सर्व जातींमध्ये जे रूढ परिपाठ आहेत ते सर्व परिपाठ ब्राह्मणांनी स्वतःच्या फायद्यासाठी प्रस्थापित केले आहेत. या दुष्ट रूढींमुळेच स्त्रियांवर अन्याय होतो आहे. विशेष अधिकारांपासून वंचित अशा बहुजन समाजावर अन्याय होतो आहे. सारांश, सर्व अशिक्षित जनता या रूढींखाली भरडली जाते आहे असे वाटल्याने त्यांनी या सर्व घटकांच्या मुळावर म्हणजेच ब्राह्मणशाहीवर घाला घातला. पुरोगामी, उदारमतवादी, समाज सुधारक विचारांच्या ब्राह्मणांविषयी त्यांच्या मनात द्वेषभावना नव्हती, पण धंदेवाईक भटभिक्षुकशाही व्यवस्थेचे ते टीकाकार होते. संत एकनाथांच्या जीवनावरील खरा ब्राह्मण या नाटकाच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या ब्राह्मणांची भूमिका मांडली. रायगड जिल्ह्यातील पनवेल येथे जन्मलेल्या केशव ठाकरे यांचे महात्मा फुले हे आदर्श होते. महात्मा फुलेंच्या क्रांतिकारी साहित्याचा अभ्यास केल्यानंतर समाज सुधारणाविषयीच्या त्यांच्या कल्पना अधिक स्पष्ट झाल्या. म्हणूनच महात्मा फुले यांचा पुण्यातील कट्टर सनातन्यांकडून छळ झाल्यानंतरच्या काळात त्यांचा लढा पुढे चालवण्यासाठीच प्रबोधनकार ठाकरे पुण्यात स्थायिक झाले. त्यांच्या या कार्यात विरोधकांनी आणलेले अडथळे पार करत त्यांनी साऱ्यांची दानादान उडवून दिली. सामाजिक सुधारणा हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय होते. त्यांनी ध्येयप्राप्तीसाठी कधीच कोणतीही तडजोड केली नाही. मग भले बालविवाह व विधवांच्या केशवपनाची अभद्र रूढी असो, देवळामधील ब्राह्मण पुजाऱ्यांची अरेरावी, हुकुमशाही असो, अस्पृश्यतेचा प्रश्न असो किंवा हुंडा प्रथेचा प्रश्न असो, ते या साऱ्यांवर अखेरपर्यंत त्वेषाने लढत राहिले. त्यांच्या लढ्यापासून, तत्वांपासून त्यांना परावृत्त करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. अनेक आमिषे दाखवली गेली, पण प्रबोधनकारांनी कशालाही दाद दिली नाही. अन्याय, रूढी, जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता दूर करण्यासाठी वक्तृत्व, लेखन व प्रत्यक्ष कृती ही तीन शस्त्रे वापरून त्यांनी पुराणमतवाद्यांशी लढा दिला. त्यांच्या या कार्यख्यातीमुळे ते राजर्षी शाहू महाराजांच्या संपर्कात आले. शाहू महाराज हे स्वतः सुधारणावादी व महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचे पुरस्कर्ते होते. त्यामुळे ते प्रबोधनकार ठाकरे यांचे चाहते झाले. त्यांनी प्रबोधनकारांची परीक्षा घेतली व नंतर जाहीरपणे सांगितले की लाच देऊन ज्याला वश करता येणार नाही किंवा विकत घेता येणार नाही अशी एकच व्यक्ती मी पाहिली आहे, ती म्हणजे प्रबोधनकार होय. मुंबईत स्थायिक झाल्यानंतर प्रबोधनकारांनी हुंडा प्रतिबंधक चळवळ हाती घेतली. सर्व जातींची हुंडा प्रतिबंधक स्वयंसेवक सेना स्थापन करून अनेक वरप्रित्यांना त्यांनी घेतलेल्या हुंड्यांच्या रकमा परत देण्यास भाग पाडले.
त्या काळी विवाहाआधी प्रेम करणे हा गुन्हा व अभिचार समजला जाई. अशा काळात त्यांनी अनेक प्रेमी युगलांचे विवाह लावून दिले. आजच्या काळात हे संदर्भ वाचताना आपणास या गोष्टी सहज वाटतात, पण या समस्यांची तीव्रता आपल्या लक्षात येत नाही. त्या काळच्या कर्मठ वातावरणात समाज सुधारणाचा केवळ उच्चार करणेही अवघड होते. आजही हुंड्याविरोधी अनेक कायदे आहेत, पण हुंडा घेण्याच्या प्रवृत्तीचा समूळ नाश झालेला नाही. स्त्रियांवर अत्याचार होतच आहेत. 20व्या शतकाच्या पूर्वार्धात या समस्येची काय तीव्रता असेल याची केवळ कल्पनाच केलेली बरी. यावरून प्रबोधनकारांचे द्रष्टेपण सिद्ध होते. प्रबोधनकार हे लेखक, पत्रकार व इतिहास संशोधकही होते. त्यांनी सारथी, लोकहितवादी व प्रबोधन या नियतकालिकांच्या माध्यमातून आधुनिक विचारांचा प्रसार केला. कोदंडाचा टणत्कार, भिक्षुकशाहीचे बंड, देवांचा धर्म की धर्माची देवळे, ग्रामधान्याचा इतिहास, कुमारिकांचा शाप, वक्तृत्वशास्त्र इत्यादी ग्रंथासह समर्थ रामदास, संत गाडगे महाराज, रंगो बापूजी, पंडिता रमाबाई ही चरित्रे तर माझी जीवनगाथा हे आत्मचरित्र अशा साहित्य संपदेची त्यांनी निर्मिती केली. त्यांची खरा ब्राह्मण आणि टाकलेले पोर हे दोन्ही नाटके समाज सुधारणासाठी क्रांतिकारकच ठरली. खरा ब्राह्मण नाटकाच्या प्रयोगाला परवानगी देऊ नये अशी मागणी पुण्यातील ब्राह्मणांनी न्यायालयाकडे केली असता न्यायाधीशांनी प्रबोधनकारांच्या बाजूने निकाल दिला होता. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ हा त्यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा लढा होता. यावेळी त्यांचे वयही बरेच झाले होते. अशा प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी या चळवळीचे नेतृत्व केले. काही काळ कारावासही भोगला. या चळवळीतील त्यांच्या योगदानाची बरोबरी फक्त pralhad keshav atre आणि श्रीपाद अमृत डांगे यांच्याशीच करता येईल. या चळवळीत त्यांनी वेगवेगळ्या विचारांच्या व्यक्ती आणि पक्ष यांना एकत्र बांधून ठेवण्यात यश मिळवले. अर्थात प्रबोधनकार कुशल संघटकही होते. प्रबोधन पाक्षिक काढण्यापूर्वी ठाकरे यांच्या सार्वजनिक कार्याची चर्चा सर्वत्र झाली होती. सामाजिक अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचा ठाकरे यांचा निर्णय अभ्यासपूर्ण होता. इतिहास संशोधक वि. का. राजवाडे यांनी कायस्थ प्रभूंबाबत काही विधाने केली होती. त्यावर कोदंडाचा टणत्कार हा ग्रंथ लिहून त्यांनी राजवाडे यांची विधाने ऐतिहासिक पुरावे देऊन खोडून काढली होती. या प्रकरणी जागृतीसाठी महाराष्ट्रभर ठाकरे यांनी दौराही केला होता. त्यानंतर ते ब्राह्मणेतर चळवळीकडेही वळले. चळवळी, प्रचार करायचा, इतरांच्या प्रचाराला उत्तर द्यायचे तर हाती तर आपल्या हाती वृत्तपत्रासारखे साधन असायला हवे, या जाणीवेतून वृत्तपत्र सुरू करण्याचा प्रबोधनकारांनी निर्णय घेतला. त्यावेळी ते सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खात्यात नोकरी करत होते.
सरकारी नोकरांना वृत्तपत्र चालवण्यास बंदी होती, पण ठाकरे यांनी तशा परवानगी मिळवल्या. त्यानंतर 16 ऑक्टोबर 1921 रोजी केशव सीताराम ठाकरे यांच्या प्रबोधन या पत्राचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. पत्र पाक्षिक होते. पत्राच्या नावाबरोबरच उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरानी बोधत असे संस्कृत वचन होते. म्हणजेच हे मनुष्यांनो, उठा, ज्ञानी माणसाकडे जा आणि ज्ञान मिळवा. ज्ञानी माणूस तत्वज्ञानाचा मार्ग ओलांडण्याच्या कठीण प्रवाहाची दुर्गमता सुलभ करतो. अधिक मूलभूत सुधारणा म्हणून सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक सुधारणांना प्रबोधन या पाक्षिकाने प्राधान्य दिले. गोपाळराव देवधर, गो. ची. भाटे, गो. म. चिपळूणकर, कर्मवीर भाऊराव पाटील आदींनी या पाक्षिकाला पाठिंबा दिला. त्यापैकी अनेकांचे लेखही पत्रात प्रसिद्ध होत असत. या प्रबोधन मासिकामुळे केशव सीताराम ठाकरे यांना प्रबोधनकार म्हणून ओळख मिळाली. मुंबईत परप्रांतीय, विशेषतः दक्षिणात्य मंडळी मोठ्या संख्येने येऊ लागली. त्यामुळे मराठी माणसांची गैरसोय होऊ लागली. त्याला प्रबोधनने 1922मध्ये सर्वप्रथम तोंड फोडले. तसेच पत्राच्या पहिल्या अंकापासूनच कवी वसंत विहार यांच्या समाजहितवादी कविता त्यात प्रसिद्ध होत असत. प्रबोधनचा अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रात प्रसार झाला. 1923मध्ये मुंबईत बसलेले बस्तान मोडून प्रबोधन साताऱ्यात स्थलांतरित झाले. तेथील काही कटू घटनांमुळे पुढे प्रबोधनकार पुण्यात आले. तेथे ब्राह्मण ब्राह्मणेतर वादात तेही पडले. काही ब्राह्मण मंडळींनी डिवचल्यामुळे पुण्यात छापखाना उभारून ठाकरे यांनी प्रबोधन मासिक आणि लोकहितवादी हे साप्ताहिक स्वरूपात सुरू केले. साहजिकच पुण्यातल्या वादात ठाकरेही उतरले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या प्रकरणात ठाकरे यांनी परखडपणे पुतळा विरोधकांचा समाचार घेतला. पण अखेर अखेर कंटाळून त्यांनी पुणे सोडले. मासिक व साप्ताहिकही 1926मध्ये बंद केले. ते मुंबईला परतले. त्यानंतर त्यांनी कधीही वर्तमानपत्र काढलं नाही. पण अनेक वर्तमानपत्रात ते वेळोवेळी लिहित राहिले. अत्याचारावर वार करत राहिले. अन्यायावर प्रहार करत राहिले. त्यांच्या लिखाणामुळे आणि विचारांमुळे प्रबोधनकार जनमानसांच्या मनावर आरूढ झाले.